पाचवा. श्री गणेशाय नमः. मेधा म्हणे सुरथ राजा, मार्कंडेय सांगे शिष्यवर्या, सूत बोले शौनकादिकाचार्या, सावधान परिसावे. आता महासरस्वती आख्यान सांगतो मी तुम्हाला गुण, हा तिसरा अवतार पूर्ण नव अध्याय जाणेजे. हे भगवती चरित्र निश्चित, श्रोत्या वक्त्यांसी करी पुरित, अधिकाधिक तृष्णा वाढत याच्या श्रवण पठणाची. असो पूर्वी शुंभ निशुंभ असुर, दोघे दायाद महाक्रूर, देवांचे शत्रू अनिवार पराक्रमे जाहले. संग्रामी शोभतो म्हणून शुंभ ऐसे नामाभिधान, त्याहुनी जो अत्यंत शोभायमान निशुंभ म्हणते तयासी. ते कामरूपी दोघे असुर, त्याही त्रैलोक्य जिंकले सत्वर. जिंकोनिया देवनिकर यज्ञ भाग घेतले, दोघांनी करुनिया शौर्य घेतले देवांचे सकल ऐश्वर्य. तेव्हा संग्रामी सांडोनी धैर्य देव पळते जाहले. इंद्र वायू यम कुबेर घाई केले सर्व जर्जर, कुबेराचे निधी सत्वर हिरोनिया आणले. सांडोनी ऐश्वर्याची आशा देव पळाले दश दिशा, प्राप्त जाहले दुःख दशा कोणासी ती सांगावी. प्रतापी ते दोघे असुर, सूर्याचा घेतला अधिकार, दोघे सूर्य होऊन सत्वर प्रकाशिले त्रैलोक्या. दोघे चंद्र होऊन निश्चिती, त्रैलोक्य पाडली चंद्रकांती, शुक्ल कृष्ण पक्ष स्थिती करीते जाहले निजांगे. वायूचा अधिकार चालविला, तैसाची पर्जन्य ही पाळिला, यथा काळी वर्षो लागला जन इच्छे करुनिया. अग्नीचे कर्म चालविले, त्रैलोक्याचे राज्य घेतले, दिक्पाळ ते पळून गेले अधिकार सांडोनिया. वरुणाचा घेऊनी अधिकार, सप्त समुद्र केले आज्ञाधर, काळाचाही दंड सत्वर हिरामुनी घेतला. ऐसे राज्य करिता दैत्यपाळ, काही निघून गेला काळ, तेव्हा देव मिळवणी सकळ स्मरते जाहले देवी ते. तिने पूर्वी आम्हा वर दिधला, तुम्ही स्मराल जेव्हा मला, संकटीन पावेन तुम्हाला, दुःख नाशीन तत्क्षणी. देवीचा वर आणवनी मनी, मग सर्वाही विचार करोनी, हिम पर्वता लागोनी येते जाहले ते काळी. सर्व बद्धांजली होऊन करते जाहले साष्टांग नमन, अष्टभावा ते पावोन स्तवन करीती देवीसे. कंप रोम वैवर्ण्य स्वेद, स्तंभ रोदन कंठ गदगद, नृत्य गायनादी आनंद अष्टही भाव जाणीजे. पाद जानु उरकर शिर, ही भूमीसी लावणी सत्वर, मन दृष्टीसे स्वरूपी धर, मंत्र वाचेने वदावा. ऐसे साष्टांग नमस्कार करुणी देवीसी अपार, स्तविते जाहले सुरवर बद्धांजली होऊनिया. पूर्वी म्हणून दिव्य मंत्र, मग आरंभिते जाहले स्तोत्र, त्याची मंत्राचा अर्थ पवित्र प्रथम तुम्हासी सांगतो. मंत्र भावार्थ.
देव होऊनिया नम्र बहुत अनन्य भावे स्तवन करीत म्हणती नमो देवी तुझ प्रत महादेवी तुझ नमो. तैसेची शिवे तू ते जाण सतत असो आमुचे नमन. नमो प्रकृती भद्रे तुझ लागून सर्व नामे नमो नमः. हा मंत्र प्रथम योजून करिता षोडशोपचारे पूजन श्री जगदंबा होय प्रसन्न भक्ता कारणे संतोषे. अथवा जे हिरण्य सूक्त त्याच्या प्रतिमंत्रे निष्ठित यथाविधी जे पूजा करीत षोडश उपचार अर्पुनी तयांसी देवी प्रसन्न होत मानसी इच्छिले ते ते देत साधती चारही पुरुषार्थ रिद्धी सिद्धी सर्वही. ऐसे मंत्र सिद्धी फल सांगून आता त्याचा स्पष्टार्थ वदेन ते सर्वात ते प्रकाशक म्हणून देवी म्हणती तिज लागी. सर्व देवांहुनी वरिष्ठ यास्तव महादेवी नाम श्रेष्ठ शिवाची पत्नी असे स्पष्ट शिवा नाम म्हणून ही सर्वांते उत्पन्न करीत म्हणून प्रकृती नाम निष्ठित भद्र म्हणजे कल्याण होत भद्रा नामे करुनी. तुझ्या या सर्व नामे करून तुझ कारणे आमुचे नमन प्रतिनाम मंत्र जपोन नमस्कार असो सर्वदा. मंत्राचा सांगितला स्पष्टार्थ आता स्तोत्राचा ऐका भावार्थ श्रवण पठणे कृतार्थ श्रोत्या वक्त्यांचे करीजो. स्तोत्रार्थ. रौद्रा नित्या गौरी धात्री ज्योत्स्ना चंद्ररूपिणी सर्वत्री सुखा कल्याण जनयेत्री रिद्धी सिद्धी तुझ नमो. निर्वृती पर्वत शोभा शर्वाणी दुर्गा दुर्गपारा सारा भवानी ख्याती कृष्णा धूम्रा सर्वकारिणी अतिसौम्या तुझ नमो. अतिरौद्रा जगत प्रतिष्ठा देवी कृती सर्ववरिष्ठा तुझ नमो तू सर्वश्रेष्ठा प्रतिनामे तुझ नमो. सर्व भूतांचे ठाई जाण जी विष्णू माया म्हणती पूर्ण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई चेतना ऐसे म्हणती पाही तिज कारणे लवलाही नमस्कार असोत सर्वदा. जी जगदंबा सर्वभूती बुद्धी रूपे असे निश्चिती तिज कारणे नमस्कृती प्रतिमंत्री असो की. जी सर्व भूती निरंतर निद्रा रूपे राहिली स्थिर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी चंडिका सर्वभूती क्षुधा रूपे जाहली राहती त्या देवी कारणे निष्ठिती नमस्कार आमुचे सर्वदा. जे सर्व भूतांचे ठाई जाण छाया रूपे राहिले आपण त्या देवी प्रती नमन आमुचे असो सर्वदा. जे सर्व भूती पाहे शक्ती रूपे राहिली आहे तिज कारणे नमस्कार हे आमुचे असोत सर्वदा. सर्व भूती जी चंडिका तृष्णा रूपे असे देखा तिज कारणे असोत का नमस्कार आमुचे सर्वदा. जे राहिली सर्व भूती रूप धरुव्या क्षांती नमस्कार अनेक तिज प्रती आमुचे असोत सर्वदा.
जी सर्व भूती सतत जाती रूपे स्थिर वर्तत तिथे आमुचे निश्चित नमस्कार असोत सर्वदा. जी सर्व भूत मात्री जाण लज्जा रूपे राहिली आपण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई शांती रूपे असे असे दाही तिज कारणे सर्वदाही नमस्कार असोत आमुचे. सर्व भूती निरंतर जी श्रद्धा रूपे असे स्थिर त्या देवीसी नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी सर्व भूती समान कांती रूपे असे जाण त्या देवी भगवती ते नमन आमुचे असो सर्वदा. जी लक्ष्मी रूपे राहिली सर्व भूतांचे ठाई संचरली त्या देवीसी असो वहिली नमस्कृती आमुची सर्वदा. जी सर्व भूती चराचर वृत्ती रूपे असे स्थिर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी सर्व भूतांचे ठाई जाण स्मृती रूपे राहिले आपण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. जी सकल भूती सतत दया रूपे असे वसत त्या देवीसी निश्चित नमन असो सर्वदा. जी सर्व भूती पाहे तुष्टी रूपे राहिली आहे त्या देवीसी लवला आहे नमस्कृती आमुची. जी सर्व भूती स्थिर राहे मातृरूपे निरंतर तिज कारणे नमस्कार आमुचे असोत सर्वदा. जी सर्व भूती आपण भ्रांती रूपे राहिली पूर्ण त्या देवी कारणे नमन आमुचे असो सर्वदा. सर्व इंद्रियांची अधिष्ठात्री भूत व्याप्त देवी जनयित्री चित्ती रूपे व्यापिली सर्वत्री तिज प्रती नमो नमः. अभिष्टा संश्रये करुण पूर्वी देवांनी स्तविली जाण तैसीची इंद्राने सर्व दिनी पूर्ण सेविली ती शुभ करो. ती शुभ हेतु ईश्वरी जाण करो आमुचे शुभ कल्याण सर्व आपदांचे निरसन करो क्षण न लागता. आता दैत्य तापे करून तप्त होऊन केले नमन तरी येची क्षणी येऊन सर्व दुःखे निवारे. मेधा ऋषी म्हण सुरथा देव ऐसे स्तवित असता जान्हवी स्नाना तत्वता पार्वती तेथे पातली. ती बोलती जाहली सुराते तुम्ही येथे स्तविता कोणाते. तो तिच्या देहापासून त्वरिते स्त्री एक उत्पन्न जाहली तीच श्री महासरस्वती जाण. पार्वतीच्या देहापासून अवतार तिसरा घेऊन बोलती जाहली ती येते. म्हणे पार्वती ऐक निश्चिती देव हे माझे स्तवन करीती शुंभ निशुंभांनी रणक्षिती पराभविले म्हणून या. शरीर कौशापासून जाहली म्हणून कौशिकी नाम पावली तीही लोकी गाई येले शिवा म्हणून सर्वथा. ऐसी कौशिकी होता उत्पन्न पार्वती जाहली कृष्णवर्ण यास्तव कालिका नाम पावून हिमपर्वती राहिली. त्यानंतर महासरस्वती दिव्य रूप जाहली धरिती त्रैलोक्य दुजी स्त्री निश्चिती तैसी नाही पाहता. ती रती हुनी मनोहर कोटी गुणे असे सुंदर तेव्हा चंडमुंड महाअसुर पाहते जाहले ती येते. शुंभ निशुंभांचे श्रेष्ठ जे भृत्य असती महावरिष्ठ देवी ते पाहू दिया स्पष्ट सांगते जाहले शुंभासी. राजा अत्यंत सुंदर स्त्रीरत्न असे मनोहर हिमवंत पर्वत थोर तयापरी पाहिले. जिच्या स्वरूपाची कांती दाही दिशा पडली दीप्ती, हिमवंत पर्वत निश्चिती शोभविला तियेने. कोणाची ती आहे कोण हे न कळे वर्तमान, ऐसे सुंदर स्त्री रत्न दुजे नाही त्रैलोकी. ती कोण आहे हे जाणून अवश्यमेव करावे ग्रहण. त्या स्त्री रत्ना वासुरी जाण सर्व रत्ने व्यर्थ तुझी. जी रत्ने त्रैलोकी असती म्हणे गजाश्वादी निश्चिती, ती सर्व तुझे गृही शोभती. सांप्रत काळी दैत्येंद्रा आणि लेत्वा इंद्रापासून ऐरावत हे गजरत्न, पारिजातक तरुही जाण उच्चैश्रवा आहे तैसा. ब्रह्मदेवाचे अत्यद्भुत विमान रत्न आणले येथ, हंसयुक्त जे का तिष्ठत तवांगणे दैत्येंद्रा. जिंकोनी त्वा कुबेराला महापद्मनिधी आणिला, किंजलकिनी अम्लानमाला तुझ विधली समुद्रे. पंकजमाला शोभिवंत जी कधीच नाही सुखत, सदा राहे टवटवीत ती गळा घातली आपुल्या. वरुणांचे छत्र हे जाण तुझे गृही असे आपण, सर्वदा ज्यापासून सुवर्ण वृष्टी होत असे की. दक्ष प्रजापतीचा उत्कृष्ट रथांमध्ये जो रथश्रेष्ठ, तुझ प्राप्त झाला स्पष्ट जो वरिष्ठ सर्वांहुनी. मृत्यूची उत्क्रांती देणार ऐसी आणले त्वा शक्ती दुस्तर. वरुणाचा पाश सत्वर तव बंधूने आणला. नाना रत्न जाती अपार समुद्री निघाले त्यांचे नेकर, निशुंभे आणोनी सत्वर आपुल्या गृही साठविल्या. शुद्ध आणि नित्य नूतन अग्नी ऐसे तेजायमान, वस्त्रद्वय हे तुझ लागून अग्नी देता जाहला. या प्रकारे त्या दैत्यवरा सर्व रत्ने आणली घरा, स्त्री रत्नांमध्ये ही सुंदरा घरात आहो ज्ञानेसे. मेधा म्हणे सुरथा प्रती त्या चंडमुंडांची वचनोक्ती, शुंभे ऐकोने निश्चिती काय करता झाला. सुग्रीव नामे महासुर सर्व दूतांमध्ये चतुर, त्या ते पाठविता होय सत्वर बोधोने आणाया तिज लागी. शुंभ म्हणे सुग्रीवा लागून त्वा हिम पर्वती जाऊन, ऐसे बोल की वचन जेणे वश होय आम्हाती. या माझ्या वचने करून त्वा तिस बोधिले असता जाणा, स्वयमेय प्रीती धरून मज जवळी येईल ती. या प्रकारे वचन उत्तरी त्वा कार्य करावे सत्वरी, ऐसे बोलून तो झडकरी पाठविला रायाने. तो शोभिवंत हिम पर्वत सुग्रीव तेथे गेला त्वरित, जेथे देवी होती निश्चित तेथे सवेची पातला. नम्र मंजुळ मधुरवाणी बोलता झाला देवी लागुनी, म्हणे ऐक तू कल्याणी दूत मी येथे आलो असे. त्रैलोक्याचा चराचर जो सर्व दैत्यांचा ईश्वर, शुंभ नामा राजेश्वर त्याचा दूत असे मी. तेणे पाठविले पाही यास्तव पातलो या ठाई, तुझ्या समीप लवलाही त्यांचे वाक्य सांगतो. तो जे बोलिला असे वचन ते मी सांगतो तुझ लागून, देवयोनीचे ठाई जाण माझी आज्ञा सर्वत्री. ब्रह्मादिक जे सुरवर ते माझे असते किंकर, समस्त माझे आज्ञाधर मम वचने वर्तती. म्या सकळ देव जिंकिले त्रैलोक्य आपुलेसे केले, देव माझे स्वाधीन झाले यज्ञ भाग मी सेवी. या त्रैलोक्याचे ठाई जाण जे जे असे श्रेष्ठ रत्न ते ते माझे गृही येऊन शोभते जाहले सर्वही. पहा गजरत्न ऐरावत सर्व जगात श्रेष्ठ निश्चित, देव मिळून या समस्त उच्चैश्रवा अर्पिला. तैशीच देव गंधर्वाचे ठाई सर्व दानव देवगृही जी वस्तू रत्ने सर्व ही ती माझीच असते निर्धारे. सर्व रत्नांमध्ये वरिष्ठ तू स्त्री रत्ने अससे श्रेष्ठ, ऐसे आम्ही मानितो स्पष्ट. तरी आता एक करी रत्न भोगते आम्ही बरवे, यास्तवत्व आम्हासी वरावे, आम्ही तुझ लागी सेवावे हेची एक योग्य जनी. माते अथवा बंधू निशुंभाते तुझसे योग्य सेवनाते, आम्हा वासुनी त्रैलोक्याते तुझ योग्य कोणी असेना. आम्ही पराक्रमी दोघे जण तू चंचला पांगी योग्य रत्न, माझ्या परिग्रहे करून सर्व ऐश्वर्य पावसी. ऐसे जाणवणे विचार करी मज लागी येऊ निवरी, तू पट्ट महिषी निर्धारी प्राणेश्वरी होसील. मेधा म्हणे सुरथा जाण दूतांचे ऐकोनी भाषण, दुर्गा भगवती हासोन गंभीर शब्दे वदतसे. जियेच्या इच्छा मात्रे करून ब्रह्मादिक जाहले उत्पन्न, उत्पत्ती संहार पालन धारण करील जगाचे. ती जगन्माता भगवती बोलती जाहली दूताप्रती, तू सत्य बोललासे निश्चिती किंचित मिथ्या नसे की. त्रैलोक्याचा राजेश्वर तो शुंभ दैत्यपती असे थोर, तैसाच त्याचा बंधू साचार दोघे समर्थ असते ते. परंतु जरी हे मजसे पूर्वीच समजते वेगेसे, तरी व्यर्थ प्रतिज्ञेसे करुणे गुंतले नसते की. पूर्वी अल्पबुद्धी करून प्रतिज्ञा मी केली जाण, दूता सांगते तुझ लागून उपाय येथे सुचेना. जो मज युद्धी जिंकल सत्वर तोची करेन निश्चयेवर. ऐसे या प्रतिज्ञेचे साचार मिथ्या कैसे करावे. तस्मात ते येथे येऊन शुंभ निशुंभ दोघे जण शीघ्र युद्धी मज जिंकून पाणी ग्रहण करत का. दूत बोले चंडिके ते व्यर्थ गर्व करिसी त्या ते, मज पुढे एकही वाक्य ते बोलू नको देवी तू. या त्रैलोक्या माझारी शुंभ निशुंभांचे समरे युद्ध करी ऐसा केसरी समर्थ कोणी असेना. शुंभ निशुंभाचे सेवक त्यांचे पुढे राहून सन्मुख, ऐसी शक्ती नाही देख इंद्रादिकांसी सर्वथा. हे काय तुझं सांगावे पुन्हा, तू तव स्त्री एकटे जाणा, इंद्रादी सर्व देवगणा दैत्य संग्राम दुस्तर. शुंभ निशुंभांच्या सन्मुख तू स्त्री कैसी राहशील देख. आताची मद्वाक्याचे सुख मानोने चाल शुभांगी. आताची माने करुनी जावे हे आम्हांसी दिसते बरवे. केशाकर्षण करुनी घ्यावे मग यावे कशाला. केशाकर्षणे करून गेली या गौरव नसे जाण, थोर मरणाहुनी अपमान ऐसे सर्व ज्ञाते बोलते. देवी म्हणे दूता लागून खराची बळी शुंभ जाण, तैसाची निशुंभ ही बळवान. परी काय करू प्रतिज्ञेसी, पूर्वी विचार न करिता प्रतिज्ञा केली ज्ञान तत्वता. जे होणार ते होवो आता दूता जाऊन सांगे तू.
माझ्या प्रतिज्ञेचे निरूपण जे हे सर्व युद्ध कारण आदरे सांगिजे दैत्या लागून तो जे युक्त तैसे करो. श्रोते हो व्हावे सावधान. आता पुढील अध्यायी जाण धूम्रलोचनाचे हनन तुम्हा लागे कथन करू. गाता ऐकता हा अध्याय नाश पावती सर्व अपाय. मानसी इच्छिले प्राप्त होय धनसूतदारादी सर्वही. विद्यार्थी यासी विद्या प्राप्ती, रोगी यासी आरोग्य स्थिती, मुमुक्षुसे मोक्ष निश्चिती प्राप्त याचे होतसे. हे महासरस्वतीचे आख्यान करता जाहलो तुझ कथन. तृतीय अवतार उत्पत्ती जाण दूत संवाद ही निरूपिला. देवीने जैसे बोलविले तैसेच येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसिले कृपा करुणे सर्वदा. श्री भगवतीसे नमस्कार माझे असोत निरंतर. तीस हा ग्रंथ करणार निमित्त राम निर्धारे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने देव्यवतार दूत संवाद निरूपणं नाम पंचमोऽध्यायः. श्री जगदम्बार्पणमस्तु.